रामकृष्ण हरी. नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज आपण या भागामध्ये अध्याय दहावा श्री शिवलीलामृत कथासार, शारदेची कथा, नैध्रुव ऋषीचा उपदेश, शिवपार्वती ध्यान हे पाहणार आहोत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया शारदेच्या कथेला. श्री गणेशाय नमः. आनंदरूपी कैलासवनात विहार करणाऱ्या शंकमा, तू दयानिधी आहेस, तू ब्रह्मानंद आहेस. पहिल्या अध्यायामध्ये आपण सिंहकेतू राजा भिल्ल यांच्या उद्धार झाल्याच्या कथा पाहिल्यानंतर सुत पुढे सांगू लागले, नैमिष्य अरण्यात दुसरी कथा सांगू लागले आणि ती कथा मी ब्रह्मानंद कृपेने सांगत आहेत, श्रोत्यांनी ती ऐकावी. सौराष्ट्र देशात देवव्रत नावाचा एक विप्र राहत होता. तो पंडित व कुलीन होता. शारदा नावाची त्याची मुलगी चतुर, गुणवती व सुंदर होती. पद्मनाभ नावाच्या विद्वान ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. पद्मनाभाला राजाकडे सुद्धा मोठा मान होता. विवाह सोहळा चार दिवस उत्तम प्रकारे पार पडला. तो जावई काही दिवस सासऱ्यांकडे राहून मग घरी जाणार होता. पण दुर्दैव असं की सायंकाळी तो नदीवरती स्नानसंध्या करून परत येत असता त्याला साप चावला आणि वाटेतच तो मरण पावला. जिकडे तिकडे वार्ता पसरली, लोक धावले. देवव्रतासह शारदा आणि तिची माता तिथे धावत आली. शारदा फार विलाप करू लागली की माझ्या विद्यानिधानाचा प्राणाचा प्राण गेला, शय्या रिकामी पडली, सापाने माझा निधी चोरून नेला, जळतो माझे अलंकार, आता कशाला घालू. ती नाना प्रकारे शोक करू लागली. तो ऐकून ते ऐकून लोकही दुःखी झाले. तिची करुणा येऊन ते तिच्यासाठी शंकराची प्रार्थना करू लागले. कालगतीपुढे कोणाचे काय चालणार. लोक त्या विप्राच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करून घरोघरी निघून गेले. शारदा माहेरी राहू लागली. काही दिवस असेच गेले. ती शोक करीत आपले दिवस घालवत होती. पुढे एक घटना घडली. नैध्रुव नावाचे ऋषी देवव्रत ब्राह्मणाकडे आले. ते अंध होते. शिष्याने त्यांना हात धरून आणले. शारदा घरात होती. तिने ऋषींना आसनावर बसविले, त्यांचे आदरातिथ्य केले, पूजन केले, नमस्कार केला आणि ऋषींनी तिला आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती हो, तुला वेदवेत्ता पुत्र होवो. ऋषींना काय माहिती की ती विधवा होती. आशीर्वाद तर देऊन टाकला. वचन सत्य कसे होणार? शारदा खिन्नपणे हसली आणि म्हणाली, ऋषीवर्य, आपण आशीर्वाद दिला तो खरा कसा होणार? माझे पती तर काही दिवसापूर्वीच सर्पदंशाने मृत्यू पावले. ऋषी म्हणाले, माझे वचन कधीच असत्य होणार नाही. एकदा बोललो ते बोललो, मी शब्द मागे घेणार नाही. तपोबलाने सर्व काही होईल. तपस्वी ऋषींचा प्रभाव असा झाला की तेवढ्यात शारदाचे माता पिता घरी आले. त्यांना ते कळाले. ते म्हणाले, तपस्वी लोकांचा आशीर्वाद कधीच खोटा होत नाही. ते क्षणात रंकाचा राजा करतील आणि रावाचा रंक करतील. शाप दिला तर समूळ नाश करतील. नहुषांचा त्यांनी सर्प केला. ब्रह्म ब्रह्मशापाने यादव कुळे नष्ट झाली. इंद्राची संपत्ती ब्राह्मणांनी शाप देऊन सागरात बुडविली. विष्णूला अवतार घ्यावे लागले. ब्राह्मणाच्या शापाचे भय विष्णू, शंकर, ब्रह्मदेव यांनाही असते. परीक्षिताचा तक्षकाचा दंशाने अंत झाला, कारण तो ऋषीचा शाप होता म्हणून. जमदग्नीने क्रोधाने स्वतःच्याच पुत्रांना दग्ध केले. स्त्रिया असूनही पंडूला ब्राह्मणाच्या शापानेच ब्रह्मचर्य पाळावे लागले. कपिलाने शाप दिला आणि साठ सहस्त्र सगरपुत्र जळून गेले. नारदाने शाप दिला तेव्हा कुबेराचे पुत्र वृक्षरूप झाले. नृगराजाच्या सरड्याचे रूपांतर ब्राह्मणाच्या शापानेच झाले. गौतमाच्या शापाने इंद्र सहस्राक्ष झाला. चंद्राला गुरुशापाने क्षय झाला क्षय लागला. ब्राह्मण अगस्त्याने तर समुद्र पिऊन टाकला. यमाला मांडव्य ऋषीच्या शापाने दासीपुत्र विदुर म्हणून जन्म घ्यावा लागला. तपस्वी ऋषींचा प्रभाव अचिंत्य आहे. ते पाषाणाला सुद्धा देवपण देतात. वाळलेल्या काष्टाला सुद्धा ह्यांनी मंत्रून पाणी टाकले तर पालवी फुटते. ब्रह्मांडाची जडणघडण किंवा संहार सुद्धा हे ऋषी करू शकतात. नैध्रुव ऋषी शारदेला म्हणाले, तू उमा महेश व्रत घे व्रत घे मी तुला मंत्र देतो, त्याचा नीट विधियुक्त जप कर. त्यांनी तुला पंचाक्षरी शिवनाम मंत्र दिला आणि हा मंत्र सफल होईपर्यंत मी येथेच राहीन. नंतर त्या घराजवळच ते ऋषी मठ बांधून राहिले. चैत्र किंवा मार्गशीर्ष शुद्ध पक्षात त्या व्रताचा आरंभ करावा. सोमवार, अष्टमी, चतुर्दशी पाहून सुरुवात करावी. एक वर्षभर शिवपूजा करावी असे त्यांनी सांगितले. शारदेने व्रताला आरंभ केला. दिव्य असे शिवमंदिर तिने रचले. वर शुभ्र छत घातले. चारी खांब सुशोभित केले. भूमिशुद्धी केली. रांगोळी काढली. सोळा वर्णांची यंत्ररचना काढली. त्यात अष्टदल चतुर्दल रचना केली. यंत्रावर तांदूळ पसरून त्यावर घटस्थापन केला. सोन्याच्या उमामहेश मूर्ती स्थापन केली आणि त्याची पूजा केली. ब्राह्मण व सुवासिनी यांना सन्मानपूर्वक भोजन दिले. पुराण श्रवण, जागरण, गुरुवचनावर विश्वास ठेवून व्रताचे आचरण केले. आणि शिवध्यानाचं काय व्रताचं फळ मिळालं ते पाहूया. शारदेने शिवाचे ध्यान केले ते कसे? कंदपुष्प, चंद, कापूर, दुधाचा फेस यांसारखी धवलकांती तेजस्वी, ज्योतीसारख्या उज्ज्वल किंवा रजतासारख्या झगझगीत शुभ्रवर्णाचा देह, नागाचे भूषण धारण करणारा, गुणातीत जगताचा आनंदाचा गाभाच असा मस्तकावर सर्वांगावर विराजत आहे. गळ्यात नरमस्तकांची माला आहे. निळा कंठ पाचूचही शोभून दिसत आहे. दहा हातात दहा आयुधे शोभत आहेत. शुभ्र असा कैलास पर्वत शोभत आहे. ऐरावतापेक्षाही शुभ्र असा नंदी समोर बसलेला आहे आणि त्या शंकराच्या कानात शेष व तक्षक यांची कुंडले झळकत आहेत. शिव हेच सगुण ब्रह्मानंदाचे स्वरूप आहे असे ध्यान शारदा मनात करीत होती. भवानीचे ध्यान ती कसे करत होती? ती कोमल सडपातळ अंगाची, अत्यंत सुंदर चारभुजा असलेली पार्वती, ती कोटीरती समान सुंदर त्रिपुर सुंदरी त्रिभुव त्रिभुवन जननी, केवळ अद्वितीय अशी ब्रह्मांडातील सर्व सुगंध तिच्या तनापासून पसरत आहेत. दंतपंक्तीचा रंग भूमीवर झळकत आहेत. ती जणू कौमुदी गाळून बनवलेली आहे. त्यांची चमक कपाळावर फार खुलून दिसत आहेत. गळ्यातील मोत्यांच्या माळ श्यामल तनुवर वर्णाने वेगळीच शोभा दाखवत होती. कुंचकी मोत्यांचे विणकाम केलेली चांगलीच सदेश दिस सतेज दिसत होती. ओंकार रूपी आदिमाता ही आदिपुरुषाची ज्ञानकळा होय आणि तीच ब्रह्मांड माळाची घडामोड करते. तिच्या रूपाचे दर्शन करता शिवही तटस्थ होतात. तिच्या कर्णात मोत्यांचे घोस दिसतात. तिची वेणी प्रयागक्षेत्रीच्या प्रवाहासारखी तिपेडी आहे. वज्रचुडे तिने धारण केलेले आहेत. दहा पोटात दहा मुद्रिका आहेत. शारदेने अशा प्रकारे पार्वतीचे आणि शिवाचे दोघांचेही स्वरूपाचे ध्यान केले. वर्षभर शारदेने व्रत केले. शेवटी अकराशे दाम्पत्य भोजन घालून उद्यापन केले. नैध्रुव ऋषींनी सर्व विधी करून घेतले. रात्र झाली. जप ध्यान करत शारदा बसली होती. तिचे आई वडीलही होते. काही भक्त जमले होते तर काही घरोघरी परत गेले होते. त्यावेळी मध्यरात्रीच्या सुमारास भवानी माता प्रगट झाली. तिला पाहताच शारदेने साष्टांग नमस्कार केला. नैध्रुव ऋषींच्या ऋषींना देवीने दिव्यदृष्टी दिली आणि ती दोघे देवीची स्तुती करू लागले. देवी फक्त दोघांनाच दिसत होती. आणि नैध्रुवांनी देव भवानी देवीची कशी स्तुती केली तर ऐका. भवानी जगदंबे तुझा जय असो. तू मूल प्रकृती आहेस. तू ओंकार रूपिणी स्वयंभू आहेस. ब्रह्मानंद देणारी तू सर्वांचा आरंभ आहेस. तू चैतन्य रूपाने विलास करणारी माया आहेस. हिमालयाची नंदिनी, सौभाग्याची सरिता, हेरंबाची माता, कमळात रमणारी भ्रमरी, चैतन्याची खनीच आहेस. वेद पुराणे यांना तू वंद्य आहेस. वाळूच्या कणाची रत्ने होतील आणि गारगोट्यांचे चिंतामणी होतील. तू भयहरण करणारी आहेस. तू त्रिभुवनी त्रिपुर सुंदरी, तू त्रिविध दोषहरण करणारी, ताप नष्ट करणारी. त्रिकाळ तुझे ध्यान करतात ते जड सूक्ष्म देहही ओलांडून जातात. शंकराचे मन हेच सरोवर आहे आणि त्यात तू विहार करणारी हंसिनी आहेस.
हे सर्वव्यापिके मृडानी, तुझा जय जयकार असो. ही स्तुती ऐकून देवी प्रसन्न झाली. वर माग असे म्हणाली. तेव्हा नैध्रुव ऋषींनी शारदेचे सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. आपण आशीर्वाद बोलून गेलो तो खरा होणे तुझे कृपेवरच अवलंबून आहे असे विनवले. तू मनात आणलेस तर काहीही अशक्य नाही. शारदेसाठी ऋषींना केवढा कळवळा आहे हे पाहून देवी म्हणाली, ही शारदा पूर्वी द्रविड देशातील ब्राह्मणाची मुलगी होती. हिचे नाव भामिनी होते. हिचे लग्न झाले तो हिला मोठी सवत होती. ही स्वस्वभावी सुंदर मृदुभाषिणी होती. हिच्या सवतीचा एका परपुरुषाशी संबंध होता. त्याच्या त्याची हिच्यावरही पापदृष्टी वळली आणि हिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पण हिने डोळे वटारले आणि त्याला झिडकारून टाकले. तेव्हा तो विषण्ण झाला आणि मुकाट्याने घरी गेला. पण हिच्यासाठी तो झुरतच राहिला. हिचा ध्यास घेऊनच शेवटी तो मरण पावला. हिच्या सवतीने हिला तू विधवा होशील असा शाप दिला. ती सवतही पुढे मरण पावली व ही भामिनीही मरण पावली. ती भामिनीच शारदा म्हणून जन्माला आली आणि गतजन्मीचा जो माणूस होता त्याच्याशीच हिचे लग्न या जन्मी झाले. तो पद्मनाभ. हिला विधवा होण्याचा शाप होता. पद्मनाभ सर्पदंशाने मरण पावला आणि ही विधवा झाली. त्याचा सर्पदंशाने झालेला मृत्यू हे त्याच्या पापकर्माचे फळ. आता भामिनीचा जो मूळ पती होता तोच खरा हिचा पती आहे. या जन्मी तो तीनशे साठ योजने दूर द्रविड देशात एका ब्राह्मणाच्या जन्माला गेला आहे. त्याला भामिनीची अजून आठवण आहे. तिच्यासाठी तो झुरत आहे. तो हिच्या स्वप्नात येईल व स्वप्नातच त्याच्याशी हिचे मिलन होईल. नंतर काही काळाने हिला पुत्र होईल. शारदानंदन असे त्याचे नाव प्रख्यात होईल. तो ब्राह्मण हि हिच्याशी हि हिला आणि हिच्या पुत्रांना दोघांनाही सुखात ठेवेल असे सांगून भवानी अंतर्धान पावली. कालांतराने शारदेला तसाच अनुभव आला आणि ती गरोदर झाली. सर्व सोयरे तेथे जमले. अंबेचे दर्शन झाले. इत्यादी गोष्टी लोकांना खोट्याच वाटल्या. त्यावेळी आकाशवाणी झाली की हा शारदेचा गर्भ सत्य आहे. तरीही लोकांनी आकाशवाणीचा एक कपटाचा खेळ आहे असाच वाटला. परंतु त्या लोकांमध्ये एक पुण्यशील विचारशील माणूस होता. ईश्वरी मायेचे कर्तृत्व अगम्य आहे. तो तो सांगत होता, ती अघटित घटना घडविते. तिनेच आकाश खांबाशिवाय तोलून धरले आहेत. सूर्य चा चंद्र तारे कोणाचा आधाराशिवाय आहेत. पंचमहाभूते परस्परांचे वैरी आहेत, पण शरीरामध्ये एकीने राहून कार्य करतात. जननीच्या गर्भाशयात बाळाचे रक्षण कोण करतो? ईश्वरी माया विचित्र आहे. त्याने तिला गर्भ राहिला आणि उत्तम गुणवान पुत्र झाला. विभांडकाचा तेजांश हरणीच्या गर्भाशयात गेला तेव्हा हरणीला पुत्र झाला आणि तोच ऋषी शृंग ऋषी होते. दशरथाच्या यज्ञसमयी त्यानेच चमत्कार केला. सौराष्ट्र राजाने एका हरणीला स्पर्श केला आणि दिव्य मानवपुत्र झाला. सत्यवती तर मत्स्य मादीच्या ठायी परिचीर वसूच्या वीर्यापासून जन्मली. तिचा भाऊ तसाच जन्मला, राजपुत्र झाला. महिषासूर राक्षस महिषीच्या ठायी जन्माला आला. कित्येक ऋषी प्रभावी इच्छाशक्तीचे असतात व करुणावंत असतात. ते केवळ संकल्पाने पुत्र निर्माण करतात. अहो, रेवतीचा पती बलराम याचा जन्म रोहिणीच्या ठाई असाच एका स्त्रीचा गर्भ दुसऱ्या स्त्रीच्या ठाई सूक्ष्मरूपाने स्थापून झाला. सांबाच्या पोटी मुसळ जन्माला आले, ते कोणी आणि कसे घातले? पाच देवतांच्या मंत्राने कुंतीचा कुंतीच्या पुत्रांचा पांडवांचा जन्म झाला. यावरून शारदेचा गर्भ दिव्य संबंधाने होणे असंभव्य नाही. त्याला काही वृद्धांनी दुजोरा दिला तर काही दुर्जन लोक निंदा करीत राहिले. आणि तेव्हा पुन्हा एकदा आकाशवाणी झाली, हे लोक, जर शारदेचे हे पाप आहेत असे कोणी म्हणले तर त्यांच्या जिभेत किडे पडतील. सज्जनांनी ती आकाशवाणी ऐकताच खरे आहे, खरे आहे दुर्जन पण म्हणू लागले. आकाशवाणी खोटी आहे, शारदा पापिनी आहे. हे असे म्हणताच तो तिच्या जिभा चिर जे जे म्हणाले त्यांच्या जिभा चिरल्या जाऊ लागल्या. आणि हे पाहून सर्व लोक शारदेपुढे नमस्कार घालू लागले. माते, तू साध्वी आहेस, सीता व रेणुका यांसारखीच पवित्र आहेस. पुढे शारदा शिवरात्रीच्या पर्वाच्या वेळी गोकर्ण क्षेत्रास यात्रेसाठी गेली. त्यावेळी तिच्या स्वप्नात नेहमी तिला भेटणारा द्रविड देशात ब्राह्मण जन्माला आलेला तिचा पूर्वजन्मीचा पती त्या यात्रेतच भेटला. परस्परांना पाहून दोघांनाही फार नवल वाटले. देवीने पूर्वी जे सांगितले होते तिला ते आठवले आणि आपल्या उमामहेश्वर व्रताचे अर्ध पुण्य त्या ब्राह्मणाला दिले तसे देवीने सांगितले आणि पुत्रही त्याच्या स्वाधीन करून अलिप्त हो, चार मास त्याच्या सानिध्यात व्रतस्थ राहा, मग तू पतीशी समा समागम न करता शिवलोकी जाशील असेही सांगितले होते. त्याप्रमाणे तिने तो पुत्र ब्राह्मणाच्या स्वाधीन केला. हा आपला पुत्र आहे, आपण याचा प्रतिपाळ करा असे सांगितले आणि तीही त्याच्याबरोबर द्रविड देशात गेली, व्रतस्थ राहिली. तिचा पुत्र पुढे मोठा ज्ञानी शिवभक्त झाला. तो मातृपितृभक्त होता. त्या त्यांनाच तो उमा आणि महेश्वर मानित. जो ज्ञानी होऊनही मात्यापित्याची सेवा करीत नाही त्याचे तप, त्याचे ज्ञान, त्याची विद्या, त्याचा मोठेपणा सारा फुकट आहे. जो आपल्या स्त्रीचे सगळे सोयरे आपल्या घरी मनाने ठेवतो पण मातापितरांना कष्ट देतो, त्यांना अन्न देत नाही, कठोर शब्द बोलतो, हृदयाला यातना देतो, तो जरी साही शास्त्रे पढला तरी तो जगात सर्वात अपवित्र होय. नरकामध्ये सुद्धा यम त्याला खूप नरकामध्ये सुद्धा यम त्याला खूप गांजील. तो कृतघ्न महापापी होय. शारदेचा पती काही वर्षांनी निधन पावला. ती त्यामागोमाग सती गेली. दोघे शिवलोकात जाऊन चिरकाल राहिली. शिवलीलामृत हे दिव्य सुरस रसायन आहे. भवरोगी याचे सेवन करून निरोगी होतात. ज्याचे मरणच जवळ आले असेल त्यांनाच हे आवडत नाही. पूर्वपुण्य चांगलं असेल त्यांनाच याची गोडी लागते. पण कृतांतापासूनही रक्षण करणारे हे शिवचरित्रामृत आहे.
तुम्ही देव आहात. श्रोते हो, हे अमृत तुम्ही आदराने सेवन करा. पुढल्या अध्यायात आपण फार सुरस कथा आहे ती पाहणार आहोत. तिने वक्ता आणि श्रोताही पावन होईल. शिवपार्वती त्यांचे पाठीराखे होतील. स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंडातील हा शिवलीलामृताचा दहावा अध्याय श्रोते नित्यश्रवण करोत. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.